नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
देहूफाटा ते देहूगाव रस्त्यावर खड्ड्यांचे साम्राज्य. देहूफाटा ते देहूगाव या रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडल्याने नागरिक त्रस्त झाले आहेत. सततच्या पावसामुळे या खड्ड्यांमध्ये पाणी साचत असून त्यामुळे अपघातांच्या घटना वाढत आहेत. प्रवासी नागरिकांना अक्षरशः जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत आहे. रोजच्या प्रवासात अपघाताचा धोका पत्करावा लागतो. या रस्त्यावर कोणी जीव गमावला तर जबाबदार कोण, असा सवाल स्थानिक नागरिकांनी प्रशासनाला केला आहे. नागरिकांची मागणी आहे की प्रशासनाने तातडीने रस्त्याची दुरुस्ती करून प्रवास सुरक्षित करावा.
माझं नाव वाल्मिक पांडुरंग मोरे, राहणार देहूगाव, तालुका हवेली, जिल्हा पुणे. हे देहूगाव ते येलवाडी या रोडवरील एवढे मोठे मोठे खड्डे झालेले आहे की आमची कितीतरी लेकरं बाळं, आया बहिणी, आई गडी माणसं हे पडलेले आहे. एकाचा हात मोडला, एकाचा पाय मोडलाय, पण ह्या रस्त्यावर कोणी ध्यान देत नाही आहे. त्यामुळे तुम्ही सरकारने काय करताय? लोकांना लायसन्स मागताय, PUC मागताय, ट्रिपल त्याला अडवताय, 100-200 रुपये खाताय, 10 रुपयाचा मुरुम टाकताय, 1000 रुपये खर्च सांगताय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझं नाव नामदेव भीमराव चौगुले, श्री क्षेत्र देवगाव येथील रहिवासी असून बऱ्याच वर्षापासून देहूगावचा हा रस्ता फार खराब झालेला आहे. सर्वसामान्य माणसाचं फार हाल होत आहे व कष्टकऱ्यांचे हाल होत आहे. सर्वसामान्य माणसाचं हाल होत असून त्याच्यावरती प्रशासन व आमदार, खासदार व सर्व लोकांनी तातडीने लक्ष घालून देहू गावाचा रस्ता हा चांगल्या प्रकारे, उत्तम प्रकारे लवकरात लवकर चांगला करून देण्यात यावं, ही आमची कळकळीची विनंती आहे सर्वसामान्य नागरिकांची.
रामकृष्ण हरी. देहू ते येलवडी हा रस्ता एवढा खराब झालेला आहे की इथे एवढी खड्डे आहेत, एवढे एवढे खड्डे आहेत की जाता येता खूप त्रास होतोय. पाठीमागे असा ऍक्सिडेंट झालता, कंटेनर खाली तो गेला. तर प्रशासनाला एवढी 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 विनंती आहे की या रस्त्याकडे लक्ष द्यावे.
हा जो येलवडीचा जी रोड आहे ना, हा भंडारा आणि देहूगाव त्या डोंगराला लागून आहे आणि ह्या रोडनं भाविक भक्त आणि MIDC जाणारे लोक सुद्धा ह्या रोडनं जातात. ह्या रोडला एवढा त्रास आहे, खड्डा आहे, खड्ड्यात रस्ता आहे का रस्त्यात खड्डा आहे हेच अजून कळत नाही. आणि एवढा त्रास होतोय की काल परवा माझ्या गाववाल्याचा एक ऍक्सिडेंट झाला या रोडत. तो तिथं लग्न होऊन एक 6 महिने झालेलं आणि तो HR मध्ये जॉबला होता. तो तर त्या ऍक्सिडेंट ह्या रस्त्याच्या वातावरण ह्याच्यामुळे त्या मित्राचा काल ऍक्सिडेंट झाला आणि तो मेला तो. बाहेर शासनाने ह्या रोडची लवकर लवकर बघून ह्याची काय दुरुस्ती केली पाहिजे. आपण टॅक्स भरतोय, रोड RTO मार्फत एवढं महत्वाचा दंड हे घेतला जातोय, पण ह्या रोडची अजून कोणी कामं केले जात नाहीत.
आज आपण पाहत आहोत येलवाडी ते देहूगाव या रस्त्याची जे झालेली अवस्था आहे ती खूप मोठे मोठे खड्डे असतील आणि त्यामुळे जे भाविक येत आहेत देहूगाव सारख्या ठिकाणी किंवा MIDC जाणारे येणारे ज्या कंपन्या आहेत, कंपन्या आहेत MIDC, या चाकण MIDC असेल, इकडे जाणाऱ्या गाड्या ज्या आहेत त्या गाड्या असतील किंवा चाकण MIDC रस्ते असतील, सर्व ठिकाणी तुम्ही जर पाहत असाल तर रस्त्याची अक्षरशः चाळण झालेली आहे. प्रशासन या ठिकाणी लक्ष घालायला अजिबात तयार नाही. 2 वर्ष झालं कंपन्यांच्या बसेस, त्यानंतर कंपन्याला येणारं जे मटेरियल आहे आणि जे मॅनपॉवर आहे ही पण वेळेवर पोहोचत नाही. आज आपण अनेक ठिकाणी बघत आहोत, पेपरला न्यूज वरती बघत आहोत की इतक्या कंपन्या पुण्यातून बाहेर जात आहेत. त्यानंतर बरंचसं नुकसान पुण्यामध्ये होत आहे. गाड्याचे आपण RTO मधून टॅक्स भरतो, ते सर्व काही बघतोय, तरी पण या ठिकाणी कोणी प्रशासन वगैरे लक्ष घालत नाही. माझी विनंती आहे प्रशासनाला, एवढं दुर्लक्ष करू नये. आज चाकण MIDC ही जागतिक MIDC आहे, त्या ठिकाणी ऑटो हब आहे चाकण ठिकाणी, तरी पण एवढं दुर्लक्ष होतं याचं कारण काही लक्षात येत नाहीये, पण असं होऊ नये. तर माझं म्हणणं आहे की प्रशासनाला की तुम्ही स्वतः जातीयतेनं लक्ष घाला. त्या ठिकाणी अति प्रमाणात दुर्लक्ष झाले, एवढं अक्षरशः 15-20 वर्षाचं असं कधीही झालं नाही, एवढा खराब रस्ते या ठिकाणी झालेले आहेत.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.